गेल्या काही दिवसांपासून दादरमध्ये कबुतरांना खाऊ घालण्यावरून मोठा वाद सुरू आहे. काही लोक म्हणतात कबुतरं पाळणं ही आमची परंपरा आणि श्रद्धा आहे, तर काही लोक म्हणतात यामुळे आजार पसरतात, घाण होते, आरोग्याचा धोका निर्माण होतो. यावरून आंदोलनही सुरू आहेत. या सर्व आंदोलनाच्या आणि चर्चांच्या पार्श्वभूमीवर हा नजारा काही वेगळाच. जणू कबुतरांनी एकत्र येऊन सांगितलंय की आम्ही इथेच आहोत. दादरमधल्या एका इमारतीच्या टेरेसवर इतकी कबुतरं जमली की त्यांची मोजणी करणं जवळजवळ अशक्यच. एका थव्यामागून दुसरा थवा आणि मग अजून थवे. सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाला जुगारून दादरमध्ये काही लोकांनी इमारतीच्या छतावर कबुतरांना दाणे टाकले आणि दाणे खाण्यासाठी कबुतरांची एकच झुंबड उडाली. हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर एकच प्रश्न पडला, दादरमध्ये कबुतरं जास्त आहेत की माणसं? काहींना हा नजारा पाहताना सुंदर वाटत असेल तर काहींच्या मनात एकच विचार येत असेल की इतक्या कबुतरांनी शहराचं काय होत असेल? दादरच्या आकाशात उडणाऱ्या थव्यामागचं नेमकं कारण काय? श्रद्धा की सवय? कबूतर खाण्याचा हा वाद कुठवर जाऊन थांबेल? तुमचं काय मत आहे? कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी vishay aaplach ahela subscribe करा.